नमस्कार, Ujwala' s kitchenमध्ये तुमचं स्वागत. आज मी ना उपासाचे सँडविच बनवते. त्याच्यासाठी हा अर्ध वाटी साबुदाणा आणि ही भगर, शेंगदाण्याचं कूट, मिरची, अद्रक, हे जिरे आणि बटाटे, हं? एवढं साहित्य लागणार आहे. मी आता करते. मी थोडं भाजून घेते. थोडं साबुदाणा ना असं थोडंसं भाजून घ्यायचं. त्याला मॉइश्चर असतं ना याच्यामध्ये, मग ते सगळं घेऊन जातं. आता साबुदाणा होत आला. आता मी जास्त असाच भाजायचा ठेवायचा, पण हा भाजला आता काढून घेते. याच्यात प्लेटमध्ये काढून घेतलं. आता तर थंड मस्त असं हे झालं. आता हे साबुदाणे हे झाले. आता मी ना मिक्सर आता हे झाली पावडर चांगली बारीक. हं? आता याला चाळायची पण गरज नाही लागली. हे अशी चांगली पावडर झाली एकदम. आता आता हे भगर आहे, मी भगर घालते. आता तेल तापलं. आता मी जिरे घालते याच्यात. जिरे घालते. आता मिरची घालते. जिरे आणि मिरच्या मस्त हे पाण्यामध्ये झाल्या. एक वाटी पाणी, एक वाटी. आता हे दीड वाटी, अर्ध वाटी पाणी, म्हणजे दीड वाटी पाणी घातलं. थोडं अद्रक आहे ना, अद्रक किसून येते. हे अद्रक आहे ना, मी किसून घालते. घातला. आता झालं हे करून माझं. आता मी ना उतरून घेते. आता मी हे ना काढून घेते प्लेटमध्ये थंड होण्यासाठी.
किसून घालते. खूप छान थापून घेते याला. आता मी मी थापून झाले. आता आता थोडं थंड पण झाले, थंड पण झालं आता. आता मी ह्याच्या वड्या पाडते, असे वडीसारखं करते. सँडविच बनवायचं ना त्याचं. आता मी ह्या वड्या कापते. थंड झाले बघा, थंड झाले आता. आता मी हे कापून घेते आता. असं चौकोनी आधी करून घेते. झालं. आता मी ना फ्राय करायला घालते एक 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 करून. असं थोडं चिपकून जातं खाली, तसं काही नाही, ते आपण आता मी हे बघा झाले मस्त असे लाल लाल झाले, काढून घेते. होत आले हे करून झाले. माझे सँडविच करून झाले. हे पण छान असे खूप छान बनवले बघा. आवाज कुरकुरा एकदम आवाज येतो याचा, एकदम एकदम हे झाले, कुरकुरीत झाले. छान उपासाचे सँडविच तयार झाले. आता माझा पण उपवास आहे आज. लहान लहान करून बघा, आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. कमेंटमध्ये सांगा मला किती किती सुंदर दिसतं. आकार विकार खूप छान झाले याचे बघा, खूप छान.
तोडून दाखवते. किती छान एकदम कुरकुरीत झाले एकदम. आवाज पण चांगला येतो. कुरकुरीत. आम्ही दह्यासोबत खाणार आहे. मी चटणी बनवली नाही, दह्यासोबत खाणार आहे. त्यामुळे हां. तर माझ्या व्हिडिओ माझा.